मौजे कोळेवाडी, तालुका कराड येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला तब्बल 21 दिवसांनी जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा सातारा व कराड तालुका पोलीस ठाणे यांना यश आले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की दिनांक 2 सप्टेंबर रोजी कुसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील राहत्या घरातून शिवाजी लक्ष्मण सावंत, वयवर्ष 52 ही व्यक्ती कोणास काही न सांगता निघून गेली होती. याबाबत कराड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. त्यानंतर दिनांक 5 सप्टेंबर रोजी सदर व्यक्तीचा मृतदेह कोळेवाडी, तालुका कराड येथील माळरानावर मिळून आला. या संदर्भात अज्ञाताने खून केला असल्याची तक्रार कराड तालुका पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा कराड, कराड तालुका पोलीस ठाणे पथकाने तांत्रिक तपासावरून सदर गुन्हा हा कुसूर गावातील दिलीप कराळे यांनी केला असल्याचा संशय आल्याने दिलीप कराळे यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा खून हा त्यानेच केले असल्याची कबुली दिली आहे. सदरचा खून करण्याचे कारण विचारले असता आरोपी व मयत यांच्यातील आर्थिक देवाणघेवाण यामधून झालेल्या वादातून विळ्यासारख्या धारदार हत्याराने खून केला असल्याचे दिलीप कराळे यांनी कबुली दिली आहे. या संदर्भाची माहिती स्थानिक गुन्हे शाखेकडून देण्यात आलेली आहे.